त्यांचे अर्ज येत राहणार आहेत. हळूहळू केसला डायल्यूट केलं जाणार आहे आणि त्यांना मकोकातनं बाहेर काढण्यासाठी कदाचित हा प्रयत्न सुद्धा असेल. 28 डिसेंबरलाच मुख्यमंत्र्यांकडनं हे आदेश दिले गेले होते, म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी, की सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी. यानंतर जेव्हा वाल्मिक कराडला 31 डिसेंबरला अटक झाली तेव्हा सुद्धा सीएमचे ऑर्डर्स होते की वाल्मिक कराड यांची पण संपत्ती जप्त करण्यात यावी. 28 डिसेंबरलाच मुख्यमंत्र्यांकडनं हे आदेश दिले गेले होते, म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी, की सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी. यानंतर जेव्हा वाल्मिक कराडला 31 डिसेंबरला अटक झाली तेव्हा सुद्धा सीएमचे ऑर्डर्स होते की वाल्मिक कराड यांची पण संपत्ती जप्त करण्यात यावी. आत्ताच्या घटकेला ते करत असतील तर आनंदच आहे. 6 महिने संपत्ती जप्त करायला तर किती महिने ते आरोप पूर्ण सिद्ध व्हायला आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई व्हायला, आनंदी आनंद आहे. बघू आपण पुढे काय होतं, पण लढा मात्र चालूच राहणार आहे. मोठ्याच्या मोठ्या प्रमाणावर. एवढंच नाही, मी जे 10 जणांची नावं दिली होती, ते शिवलिंग मोराळे असो, ते बाकीची लोक असो, त्या सगळ्यांवर आज तगायत त्यांचे नाव मोबाईल जप्त झाले. आणि ज्या ज्या लोकांनी कराडला बाहेर राहण्यात, पळण्यात मदत केली होती ती सगळी आत्ताच्या घटकेला वैष्णवीमध्ये अटक झाली आहे. पण ह्या केसमध्ये जेव्हा कराडला अटक झाली तेव्हा यांच्यापैकी कोणालाही अटक केली गेलेली नाही, कारण त्यांना डायरेक्शन्स देणारे धनंजय मुंडे होते. त्यांचे जर व्हॉट्सअप, त्यांचे मोबाईल जप्त झाले तरी व्हॉट्सअप चॅट थेट धनंजय मुंडेंपर्यंत जाईल, म्हणून त्यांना कोणालाही अटक आजपर्यंत झालेली नाहीये. ते मी धनंजय देशमुखना तेच सांगितलंय, पुण्याचं उदाहरण देऊन सांगा की तिथे त्या लोकांना अटक झाली पण इथे मात्र अटक झालेली नाहीये. तर या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर थेट हे हात मी किंवा कृषी घोटाळा मांडण्याची सुद्धा गरज नाही. कराडची आणि यांची सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट किती होती या थेट गोष्टी व्हॉट्सअप चॅटमधनच त्यांच्या समोर येतील.
त्यातला एक आरोपी जो आहे तो अद्याप पकडलेलाच नाहीये. इकडं नेपाळच्या बॉर्डरवरून निलेश सावंतला उचलून घेऊन आले, दुसरीकडं 6-7 महिने आता उलटत आले. त्यातला जो एक आरोपी आहे
Krishna Andhale, अजूनपर्यंत त्याला अटक झालेली नाहीये. तो आहे की नाही असे देखील प्रश्न विचारले गेले. खरंच कळत नाहीये की एखादा माणूस 6-6 महिने कसा गायब राहू शकतो आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा सुगावा कोणाला लागू नये. धक्कादायक आहे. पण जसं मी म्हटलं की या सगळ्यांचे सगळे लागेबांधे हे थेट धनंजय मुंडेपर्यंत जातील, पण सरकारला त्यांना वाचवायचंय की काय असाच प्रश्न पडतोय. म्हणून आत्ताच्या घटकेला ही ज्या ज्या लोकांनी कराडला मदत केली, अगदी गाडीत बसून त्या याच्या CIDच्या ऑफिसपर्यंत सोडले होते, त्या व्यक्तीची सुद्धा काही पुढे चौकशी नाही, त्याचा मोबाईल जप्त केला गेला नाही की तो कोणाच्या सांगण्यावरनं तिथे पोहोचला होता, हे काहीच गोष्टी बाहेर आलेल्या नाहीये. एवढंच नाही, चार्जशीटमध्ये सुदर्शन घुळेसारख्या लोकांचे पण अर्धवट जबाब झालेले आहेत. या सगळ्या गोष्टीची माहिती मी धनंजय देशमुखांना दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.